जर प्रशासनानं ह्या मागण्या आजच्या आपल्या जर मागण्या सोडवल्या नाही तर नोव्हेंबरमध्ये आम्ही आझाद मैदानावर आंदोलन करू किंवा मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानी वर्षा बंगल्यासमोर त्या ठिकाणी प्रार्थना आंदोलन करू.
जिल्हा परिषद प्रशासनाचा मुख्याध्यापक पदोन्नती प्रक्रिया, विस्तार अधिकारी पदोन्नती प्रक्रिया, प्रलंबित देयक रिजेक्ट करणाऱ्या कारकुनावर कारवाई, शिक्षकांचे पुरवणी देयके निकाली, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, प्रौढ श्रेणीचा लाभ शिक्षकांना अरे मिळत कसं नाही? जिल्हा परिषद मनमानी कारभार करणाऱ्या प्रशासनाचा, जिल्हा परिषद मनमानी कारभार करणाऱ्या प्रशासनाचा, रंगाई करणाऱ्या प्रशासनाचा, बदल्यामध्ये आयुक्तांना दिलेल्या आदेशाप्रमाणे चौकशी, संवर्ग एक दोन तीन धारक बदली धारकांची चौकशी अरे होत कशी? जिल्हा परिषद अंतर्गत जे जिल्हा परिषद जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत त्यांचे अनेक प्रश्न वर्षानुवर्षापासून प्रलंबित असतात. याबाबत महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समिती व अन्य विविध शिक्षक संघटना जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडे वारंवार मागणी करतात, निवेदनं देतात, परंतु शिक्षण विभागाचे अधिकारी संघटनांना लेखी आश्वासन देऊनही देखील प्रश्न सोडवत नाही. यापूर्वी संघटनेनं आंदोलन केलं त्यावेळेस अकरा ऑगस्टला शिक्षणाधिकारी यांनी लेखी दिलं होतं की बदल्या झाल्याबरोबर आम्ही प्रमोशन करू, विस्ताराधिकारी प्रमोशन करू, मुख्याध्यापकांचे प्रमोशन करू, परंतु त्याची सुद्धा कुठल्याही प्रकारची हालचाल जिल्हा परिषदकडून होत नाही. जिल्हा परिषदमध्ये एकतीस मार्चला जवळपास अठरा एकोणावीस कोटी रुपयाचे देयके निकाली काढण्यासाठी शासनाने तरतूद केली होती, पण त्या टेबलवर असणारा जो लिपिक आहे, अत्यंत वादग्रस्त लिपिक आहेत, त्या लिपिकाने शिक्षकांची एक कोटी रुपयाची देयके जाणीवपूर्वक रिजेक्ट केली. त्याच्यावर कारवाई करावी, त्याचा टेबल बदलण्यात यावा अशी मागणी आम्ही वारंवार केली, परंतु कुठल्या तरी आमदाराचा तो जावाई आहे म्हणून त्या ठिकाणी शिक्षणाधिकारी त्याला पाठीशी घालत आहेत आणि म्हणून त्याच्यावर कारवाई व्हावी ही प्रामुख्याने आमची या ठिकाणी मागणी आहे. याचबरोबर माननीय विभागीय आयुक्तांनी दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक बदल्यामध्ये विभागीय आयुक्तांनी असे निर्देश दिले की संवर्ग एक आणि दोन आणि तीन या संवर्गामधून दोन हजार शिक्षकांनी प्राधान्याने बदलीमध्ये लाभ घेतलेला आहे.
आणि तो लाभ घेऊन त्यामध्ये शिक्षकांची ओरड आहेत की यामध्ये काहीतरी अनियमितता झाली, बोगसगिरी झालेली आहे, तर याची समिती गठीत करून एका महिन्याच्या आत चौकशी करून मेडिकल बोर्डामार्फत आणि जे जे हॉस्पिटल मुंबईकडून चौकशी व्हावी आणि दोषीवर कारवाई करावी असे निर्देश विभागीय आयुक्तांनी दिले. परंतु जिल्हा परिषद त्यावरही कुठल्या प्रकारची कारवाई अजून तपासणीला सुरुवात केलेली नाही. अशा विविध मागण्यासाठी दिवाळीचा सण असताना देखील या ठिकाणी शिक्षकांना बसावं लागतंय, आंदोलन करावं लागतंय, हे एक शोकांतिका आहे. म्हणून आम्ही या जिल्हा परिषद प्रशासनाचा आज या ठिकाणी निषेध नोंदवित आहेत. आणि जर ह्या मागण्या आमच्या पूर्ण झाल्या नाही तर यापुढील आंदोलन पुढच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये आझाद मैदानावर मुंबई या ठिकाणी करण्यात येऊन मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात येईल.
सर, पण आज सुट्टी.